माणूस हा तसा समाजप्रियच असतो आणि आपल्या मनातली कोणतीही चांगली किंवा वाईट गोष्ट कुणाला तरी सांगावी असे प्रत्येकालाच वाटत असते. आणि त्यातल्या त्यात बायकांना तर खूपच ह्या गोष्टीचं काय आवड असते की कोणतीही घटना घडली, अगदी ती कितीही गुप्त ठेवायची असली तरी एखाद्या शेजारणीला तरी ती सांगावी असे तिला निश्चितच वाटत असते. कारण आपल्या मनातली असे गोष्ट उर्मी आपण जास्त वेळ दाबून ठेवू शकत नाही. आणि अगदी अशीच स्थिती भगवंताची सुद्धा आणि अर्जुनाची सुद्धा झाली होती. कारण भगवंताला नेहमी असे वाटे की माझ्या मनात अनेक चांगल्या गोष्टी आहेत आणि त्या कोणाला तरी सांगाव्यात, पण तो ऐकणारा कोणीतरी तसाच हवा ना. तर अनायासेच ह्या युद्धभूमीवर अर्जुनाला विविध शंका येत असतात आणि त्याची उत्तरं देताना आपल्या मनातील अनेक गोष्टी भगवंत अर्जुनाच्या पुढे उघड करतात. आणि अशाच एका घटनेची गमतीशीर गोष्ट या ओवीद्वारे ज्ञानदेव आपल्याला सांगत आहेत की आपल्या मनातली गोष्ट ऐकायला कोणीतरी पाहिजे आणि जर ती नसेल तर हर एक प्रयत्न करून आपल्या त्या म्हणण्याकडे माणूस दुसऱ्याचे कसे लक्ष वेधतो असं ह्या गोष्टीचा थोडक्यात संदेश आहे. आपण 6व्या अध्यायातली 118वी ही ओवी पाहूया. ओवी अशी आहे. आपुल्या मना बरवी असमाई गोठी जीवी ते कवणेसी चावळावी जरी ऐक्य झाले. की त्याला असं वाटतं की त्या माणसाला असं वाटतंय की आपल्या मनातील ही गोष्ट मी कुणाला सांगावं, कुणाला तरी ही सांगायलाच हवी. आणि लोकांनासुद्धा अशा प्रकारच्या गोष्टी ऐकण्यात फारच रस असतो. आता ह्याची गमतीशीर गोष्ट अशी आहे की एका गावात पाटील आणि पाटलीणबाई राहत होते. त्यांची सांपत्तिक स्थितीसुद्धा खूप चांगली होती आणि पाटलाला आपल्या बायकोची हौस पुरवायची सुद्धा खूपच इच्छा असे आणि पाटलीणबाई तितक्याच हौशी होत्या हो. आणि मग काय झाले, एक दिवस पाटलीणबाईंनी आपल्या नवऱ्याला सांगितले की मला की नाही छानशा सोन्याच्या पाटल्या हव्यात. आता पाटील बुवा म्हणले ठीक आहे, आपली शेती चांगली पिकू देत आणि मग आपल्याला चार पैसे मिळाले की तुमची ही हौस मी नक्कीच पूर्ण करेन. आणि काय होते, पुढच्याच वर्षी त्यांच्या सुदैवाने म्हणजे पाटलीणबाईच्या नशिबाने सुंदरपैकी पाऊस पडतो आणि सगळी शेती बाडी सगळं खूप छान पिकतो. नेहमीच्यापेक्षा शेतात खूप चांगलं पीक येतं आणि पाटलाला आपल्या शेतमालाला हवा तसा भावही मिळतो.
आणि मग काय, पाटील बुवांनी आपल्या पत्नीला कबूल केल्याप्रमाणे सोनाराकडे जाऊन त्यांना हव्या होत्या तशा सुंदर पाटल्या तयार करून आणल्या. झाले, पाटलीणबाईंची हौस फिटली. त्यांना फार फार आनंद झाला. आता त्यांनी पाटल्या आपल्या हातात घातल्या. पण काय, पाटल्या हातात घालून त्या घरात कशा बसणार? त्या गावात इकडे तिकडे फिरू लागल्या. पाण्याच्या ठिकाणी गेल्या, देवळात गेल्या, चार बायका असतात तिथे गेल्या, असं खूप खूप ठिकाणी त्या हिंडल्या. पण त्या दिवशी काही बायकांचं त्यांच्याकडे लक्षच गेलं नाही आणि त्यांना कोणीच विचारलं नाही की अहो, तुमच्या हातातल्या पाटल्या नवीन आहेत का, खूप छान दिसत आहेत, तुम्ही कधी केल्यात, कुठे केल्यात, किती तोळ्याच्या केल्यात वगैरे वगैरे. बायकांची जी चौकस बुद्धी असते त्याप्रमाणे त्यांना कोणीच काहीच विचारले नाही. अर्थातच ह्या पाटलीणबाईंना खूप दुःख झाले. त्या खरं तर कितीतरी वेळ आपला हात पुढे करून इतरांशी बोलत होत्या, पण काय झालं माहीत नाही, त्या दिवशी ह्या चौकस एरवी चौकस असणाऱ्या बायकांचं काही त्यांच्याकडे लक्ष गेले नाही. आता पाटलीणबाईंना अगदीच राहावेना. त्या तशाच तरातरा घरी आल्या आणि आपल्या अंगणात असलेल्या गवताच्या गंजीला त्यांनी सरळ काडी लावून दिली आणि खूप आरडाओरडा करायला सुरुवात केली आणि दोन्ही हात असे पुढे नाचवून नाचवून त्या सांगत होत्या, अहो इथे पाणी होता, अहो इथे पाणी होता, अहो तिथे पाणी होता. असं करता करता अनेक लोक येऊन तिथे हंडे घेऊन ती आग विझवायला सुरुवात करतात. पण तरीही त्यांना कोणीच विचारत नाही. इतक्यात त्यांची शेजारीण तिथे येते आणि ती म्हणते, काय हो पाटलीणबाई, अशी कशी आग लागली? त्यावेळी ती पाटलीणबाई तिच्या पुढे हात करून म्हणते, बघा ना नक्की काय झालं, मला तर काहीच कळत नाही. असं दोन चार वेळा तिने तिच्या पुढे असे हात ओवाळून ओवाळून वाक्य म्हटल्यानंतर त्या शेजारणीच्या लक्षात येतं की अगोबाई, आज ह्या पाटलिणीचा हात जरा जास्तच चमकतोय, हिच्या हातातल्या पाटल्या नवीन दिसत आहेत आणि आपण तर काही विचारलंच नाही. त्या तेवढ्या आगीच्या धावपळीतसुद्धा ती चौकस शेजारीण पाटलीणबाईंना म्हणते, पाटलीणबाई, पाटल्या नवीन केल्यात का हो, किती छान दिसतायत. आणि मग काय विचारता, ह्या पाटलिणीला अतिशय आनंद झाला. आणि मग ती तिला म्हणते, अगं वेडे, काय गं तू अशी कशी, मी चार वेळा तुझ्याकडे येऊन गेले, कितीतरी वेळा तुला सांगायचा दाखवायचा प्रयत्न केला आणि तू तर मला विचारले सुद्धा नाहीस. माझ्या मनातली ही गोष्ट तुला सांगण्यासाठी मी किती वेळ धडपड केली, सगळ्या गावात हिंडून आले, देवळात जाऊन आले, पाणवठ्यावर जाऊन आले, पण आज तुम्ही बायकांनी मला काहीच विचारले नाही आणि माझ्या मनातली ही गोष्ट तुम्हाला सांगण्याची मला किती उत्सुकता लागली होती.
तर असं सांगून त्या शेजारणीला पाटलीणबाई आपल्या हातातल्या नव्या पाटल्या दाखवत राहतात आणि इकडे गावातली लोकं मात्र बिचारी ते आग विझवण्यात मग्न होतात. अशी ही माणसाची स्थिती आहे आणि आपल्या मनातली गोष्ट सदैव कुणीतरी ऐकावी अशी प्रत्येकाची इच्छा असते.